Bye mummy.
Bye bye.
तुम खाओ.
Okay.
Mamma bye, झोपिया ना.
Okay.
जाओ.
Okay. Hi, hello, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये.
मम्मा, मी पेन.
तर आता ना मी थोडीशी फ्रेश होऊन बसलेली आहे हॉलमध्ये. तर प्रिशा जस्ट उठलेली आहे आणि तिच्या इथं मस्त्या चालू आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते बघा.
काय झालं प्रिशू?
पेन नीचे गिर गया,
हाँ,
फिर क्या करने का?
चाहिए चाहिए चाहिए.
आमच्या प्रिशाची ना पेन सोफ्याच्या मागे पडलेली आहे, तर ती बघा हा पूर्ण पसारा करून ठेवलेली आहे, पूर्ण सोफा वगैरे खालती काढलेला आहे आणि तिला पेन पाहिजे आहे. तर प्रिशू, अभी डैडी आने से पहले वो नहीं हो सकता, मुझे तो वो हिलता भी नहीं है मेरे से वो सोफा.
मम्मी पेन.
पेन दे दूंगी बेटा. ओके, डैडी आने आने के बाद ना मैं तुझे पेन दे दूंगी, ओके?
हाँ, चाकू आना.
हाँ, चाकू लाऊं?
हाँ, मुझे दे दे.
चाकू किस लिए? चाकू किस लिए चाहिए तुझे?
मुझे वाले चाकू चाहिए.
ओके ओके, मैं दे दूंगी. ये अच्छा करके रखो पहले, ये अच्छा करके रखो. ये नीचे गिराया है ना तूने ये सोफा, वो कवर, जाओ बेटा, वो पिलो. ओके,
नहीं.
गुड गर्ल है ना तू? गुड गर्ल है ना? गुड गर्ल है ना तू? नहीं है, नहीं है.
नहीं.
आणि इकडे TV सुद्धा चालू आहे. आता किचनमध्ये जायची वेळ आलेली आहे, स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे. यांनी ऑफिसमधून येणार आता आणि प्रिशाचं चालू आहे धिंगाणा. आणि आमच्या प्रिशाला ना हे मंकी शो खूप आवडते, तर तिचा ऑलवेज फेवरेट आहे. आणि बघा प्रिशू, जाओ बेटा, हे उठा के रखो, हे ठेव पटकन, उचलून ठेव. बघ आता डॅडी येते थोडा वेळानं आणि मग ना आपण ना भूर जायचं. ओके, जाओ फिर ये उठा के रखो, जाओ जल्दी. आणि आमची प्रिशाना जस्ट झोपेतून उठली आणि छान छान थोडं बाहेर खेळली आणि आता पेनासोबत खेळत आहे ती. हो ना प्रिशू? प्रिशा जा ना बेटा, ते उचलून ठेव ना. हां, नाही ठेवणार, जाऊ दे मग. कट्टी कट्टी, मेरे से बात मत कर तू अभी. ओके प्रिशू, प्रिशू मला सांग, तुझे नाव काय आहे? हां, आणि मला तू प्रिशू 1 2 3 शिकव ना मला. 1 2 3 शिकव, मग आपण ना डॅडीसोबत असं नाही करायचं बेटा, असं नाही करू प्रिशू, गंदी बात है. प्रिशा, प्रिशा हे बघ, डॅडीसोबत पाणीपुरी खायला जायचं ना, पाणीपुरी खाने के लिए जाना है ना तुझे, तो फिर बोलो 1 2 3 बोल के दिखाओ.
दोन, मम्मा दोन, तीन, four, five, six, seven, eight, nine, 10.
दोन, दोन, तीन, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ये क्लैप करो. ओके प्रिशू, प्रिशू अभी ना हेड दिखाओ, हेड.
माझे नाव काय?
माझे नाव पद्मा आहे.
माझं नाही.
दोन.
आणि तुझं नाव काय आहे?
रोज.
आणि सरनेम काय आहे?
मम्मी तिकडे करो.
हाँ, ये अच्छा करके रखो ना. हाँ, अच्छा.
मी तिकडे करो.
ते नाही उठत बेटा आपल्याला, ते हार्ड आहे, जड आहे ते. अगर डैडी आल्यानंतर, प्रिशू, डैडी आने के बाद अच्छा रखेंगे और तेरे पेट भी निकालेंगे, ओके? हाँ हाँ, ओके. ये उठा के रखो, ये सोफा कवर वगैरह उठा के रखो. आणि बघू शकता, आता हा धिंगाणा करून झालेला आहे आणि परत एक दुसरा धिंगाणा काढत आहे. म्हणजे मी कितीही चांगलं ठेवलं आणि काहीही ठेवलं तरी आमचा असा धिंगाणा ऑलवेज चालू असतो. तर तुम्ही बघू शकता हा धिंगाणा. प्रिशा, नको करू. ओके, बाय कर मग, bye.
Bye. Bye mummy.
Bye bye.
तुम खाओ.
Okay.
Mamma bye. झोपियाना.
Okay.
जाओ.
ओके. तर तुम्ही बघले असाल आमच्या प्रिशाचा धिंगाणा. हा धिंगाणा नेहमीच असते. मी नेहमी ना चांगलं करून ठेवत असते आणि तिचा नेहमी धिंगाणा करण्याचा प्रयत्न असतो. प्रयत्न म्हणजे ती करतच असते. तर आज ना मला स्वयंपाकाला सुट्टी आहे म्हणून मी छान अशी प्रिशासोबत खेळत आहे.
मम्मी करो. मम्मी
तर बघा काय.
मम्मी मम्मी करो.
हां, छू करू?
ऐसे करो.
ओके, छू छू. तर तिच्या पायाला ना थोडंसं किती दिवसाचं लागून आहे तर तेच लक्षात ठेवले आणि त्याला छू करो छू करो छू करो <laughs> चालू असते तिचं, है ना?
मम्मा ऐसे करो, ऐसे.
ओके, छू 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 छू.
अच्छे अच्छे अच्छा.
हां, इथं बू झाला. तर मग मी आता ना आज म्हणजे आत्ताच यांचा कॉल आला होता, त्यांच्या ऑफिसमध्ये ना फंक्शन चालू आहे, ॲन्युअल फंक्शन असते ना ते चालू आहे. तर तिकडेच जेवण वगैरे करून येणार बोलले ते. आणि मग आता जेवण करायचं काही एवढं काम नाही, नंतर मग प्रिशाला आणि मला मी काहीतरी करणार थोडंसं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ना प्रिशासोबत मस्त खेळली, थोडा वेळ तिच्यासोबत टाईम स्पेंड केली आणि मग किचनमध्ये आली. भांडे घासून तसेच होते, तर मग मला इथे ना भांडेसुद्धा लावून घ्यायचे होते. तर तिला ना पॉपकॉर्न खायचे होते, तर तिच्यासाठी मी इकडे कुकरमध्ये पॉपकॉर्नसुद्धा करत आहे आणि ते झालेसुद्धा आहे. तर भांडे लावता लावता ना तिला पॉपकॉर्न देत आहे. तर असं खेळून झाल्यानंतर तिचं काहीतरी राहते, मम्मा मला काहीतरी खायला दे, तर मग तिला पॉपकॉर्न दिला आणि मग नंतर भांडे लावले. तर बघू शकता तुम्ही, छान असे मी भांडे वगैरे लावून घेतलेले आहे. तर फ्रेंड्स, हा छोटासा ब्लॉग असा होता. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.